मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. Thank you. सकाळच्या 12 वाजल्यात. आज वातावरण पाऊस झालंय बरं का मित्रांनो. सकाळपासून कडक ऊन पडलं होतं. तर इकडं बघा आमचा उडीद, रोज उडदाचेच व्हिडिओ दाखवत राहिलो मित्रांनो. तर तुम्ही खूप छान मला लाईक करा मित्रांनो, तुम्ही करीतच नाहीत. तर मित्रांनो, तुमची अपेक्षेची गरज आहे. खूप छान. तर मित्रांनो, आजपासून चांगला ब्लॉग बनवणार आहे. तर मित्रांनो, हे आपले छोटे छोटा उडीद कसा दिसतो. तर मित्रांनो, खूपच छान झाले. आणि इकडं आमच्या राजेवाडी सप्ताह 7 दिवस झालं चालू आहे. आज पंगत आमची, त्यामुळं आज ब्लॉग काय बनवून नाही झाला. तर मित्रांनो, आज सगळे सप्तीला आहे आमच्या. आणि कसं आज शुभ वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आणि यूट्यूबला सध्या मित्रांनो कसं झाला व्हिडिओ, काहींचं म्हणणं आहे तुझा आवाज नाही मोठा आवाज. आता लाईक होते, शेअर कमेंट करा, सबस्क्रायबर करा. Thank you. Star मित्रांनो, आज आपल्या यूट्यूबला भरपूर लाईक मिळण्यासाठी आजपासून चांगलं मस्त वारं सुटलंय, लाईक करा. पाऊस येण्याची शक्यता आहे. Thank you. इकडे खाली ऊस आहे आणि मस्त छान.